काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्या मंदी माझ मावना ग अंग, जीन्सच्या कपड्या मंदी दुनिया झाली कशी तंग. जो तो आहे राणी आपल्या धुंदीमध्ये दंग, माणसांनी माणसाचे सोडले का रंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पाडव्याच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी. कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, आपच्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी. इथं म्हातारीच्या डोईवरचा पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. शहरातली गाडी बघा तुमची गाण गाती, भावनांनी भावनाशी तोडली का नाती. ओल्या चिंब पावसात ओली चिंब माती, शारदाच्या चांदण्यात भिजल्या का ग राती. सर्जा राजाची ग जोडी माग हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. टाळ्या वाजवा.